नमस्ते मुलांनो, आज आपण इंग्लिश मधला वेबसाईट हा टॉपिक बघणार आहोत. या टॉपिकवर जवळजवळ चार ते सहा मार्काचे प्रश्न विचारले जातात, म्हणजे दोन ते तीन प्रश्न या टॉपिकवर विचारले जातात. तर आता आपण पहिलं वेबसाईट म्हणजे काय ते बघूयात. वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ. तुम्ही इंटरनेट वापरत असाल, बरोबर? इंटरनेटवर तुम्ही युट्यूब सर्च करता, गुगलवर जाता. हे युट्यूब पण वेबसाईट आहे, गुगल पण वेबसाईट आहे. वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ, म्हणजे ज्याच्यावर इन्फॉर्मेशन, माहिती दिलेली असते आणि ती आपण वाचतो, पाहतो. ती चित्राच्या स्वरूपात असते, ती माहितीच्या स्वरूपात असते. विकिपीडिया ही सुद्धा एक वेबसाईट आहे. तर आता याच्यामधले जे महत्वाचे टॉपिक आहे ते आपण बघणार आहोत. वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ. आता वेबसाईटची व्याख्या काय बघा. It is a collection of web pages. आता जसं तुमचं पुस्तक आहे, पुस्तकामध्ये पानं असतात, बरोबर? त्या सगळ्या पानांचा संच म्हणजे एक तुमचं पुस्तक आहे. तसं number of web pages, web page याचं कलेक्शन म्हणजेच काय असते? वेबसाईट. म्हणजे त्याच्यावर तुमचे अकॅडमिकची इन्फॉर्मेशन असते, म्हणजे तुमचे शैक्षणिक दृष्ट्या इन्फॉर्मेशन एका पेजवर असते. नंतर तुमच्या सपोज आपण शाळेची एक वेबसाईट घेतली तर तिथे कुठल्या ब्रांचेस आहेत, कुठल्या फॅकल्टी आहेत, म्हणजे अकॅडमिक्सचं एक सेक्शन येणार, फॅकल्टीचा एक सेक्शन येणार. असे जेवढे जेवढे सेक्शन असतील तेवढी तेवढी काय असतात त्याच्यात पेजेस असतात आणि त्या सगळ्यांचं कलेक्शन म्हणजे असतं वेबसाईट. आता हे वेबसाईटचे बेसिक पार्ट्स कोणते आहेत? पहिला आहे होम पेज. जेव्हा तुम्ही एखादी वेबसाईट ओपन कराल, उघडाल ती वेबसाईट, त्याच्यावर जे पहिलं पेज असतं त्याला म्हणतात home page. Home page is a first page. दुसरं, त्या होम पेजवर लिंक असतात. लिंक म्हणजे सगळी लिंकच असते असं नाही, त्याच्यावर टेक्स्ट असतात, म्हणजे वर्ड असतात, शब्द असतात. त्याच्यावर क्लिक केलं की आपण पुढे जातो किंवा त्या शब्दावर क्लिक केलं की त्याची माहिती मिळते, किंवा चित्र असतं, इमेजेस you click, त्याला म्हणतात लिंक. आता मेनू. मेनू म्हणजे लिस्ट ऑफ ऑप्शन. जसं मी मगाशी म्हटलं की नाही, जर तुम्ही एखादी शैक्षणिक दृष्ट्या जर वेबसाईट बघितली तर त्याच्यामध्ये अं, कुठले इयत्ता आहेत, त्या शाळे शाळा जर घेतली तर किती किती इयत्ता आहे त्याच्यामध्ये, नंतर त्याच्यामध्ये कुठले टीचर्स आहेत, त्या टीचरची माहिती काय, तर याची प्रत्येक याची ऑप्शनची माहिती दिलेली असते, त्याला म्हणायचं लिस्ट ऑफ ऑप्शन, त्यालाच म्हणतात मेनू. जसं तुमचं मेनू कार्ड असतं ना हॉटेलमध्ये, त्याच्यामध्ये मेनू असतात ना सेपरेट सेपरेट, तसं वेबसाईटमध्ये पण मेनू दिलेले असतात आणि त्याच्यावर मेनू म्हणजेच काय, लिस्ट ऑफ ऑप्शन्स, किती ऑप्शन्स आहे ते आपल्याला दिसतात तिथं वेबसाईटवर पहिल्याच पेजवर दिसतात ते.
त्यानंतर इमेजेस. इमेजेस म्हणजे पिक्चर्स असतात त्याच्यावर वेबसाईटवर दिलेले, किंवा शब्द असतात, टेक्स्ट. टेक्स्ट म्हणजेच काय? रिटन इन्फॉर्मेशन, लिहिलेली माहिती असते. ठीक आहे. आता वेबसाईटचा ऍड्रेस लिहिताना पुढे डॉट, जसं तुम्ही पोस्टाने ऍड्रेस लिहिता की नाही, ऍट पोस्ट, ऍट पोस्ट कनेरसरपूर असं लिहिता की नाही, ऍट आणि पोस्ट. तसं वेबसाईटचा ऍड्रेस लिहिताना डॉट कॉम लिहितात, डॉट ओ आर जी लिहितात, डॉट नेट लिहितात, dot edu, dot G O V, dot in. आता याचं म्हणजे काय, हे जे शॉर्ट फॉर्म वापरला वापरतात ना, डॉट कॉम म्हणजे कमर्शियल, ओ आर जी म्हणजे एखादी ऑर्गनायझेशन असेल, म्हणजे सपोज एखादं कॉलेज घेतलं, सपोज एखादी शाळा घेतली Mahatma Phule dot O R G, म्हणजे ती एक संस्था आहे, त्या संस्थेची जी वेबसाईट आहे त्याला डॉट ओ आर जी वापर. डॉट नेट हे जे नेटवर्क कंपन्या असतात की नाही, त्याची जी वेबसाईट आहे त्याच्या पुढे डॉट नेट वापरतात. नंतर जर एज्युकेशनल शैक्षणिक जर वेबसाईट असेल तर dot E D U dot in असं लिहितात. डॉट जीओव्ही म्हणजे जर सरकारी जर वेबसाईट असेल ती त्याच्या पुढे डॉट जीओव्ही लावतात. म्हणजे हे काय, हे जे डॉट लावतो आपण ते आपल्याला ओळखण्यासाठी की ही वेबसाईट कोणत्या प्रकारची आहे. मग हे जर तुम्हाला आता परीक्षेत प्रश्न विचारतील, ही वेबसाईट दिली suppose W W dot, generally ह्या ज्या वेबसाईटचा ऍड्रेस लिहितात डब्ल्यू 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 डॉट आणि पुढे सपोज मी लिहिलं Google dot com, Google dot com ही एक वेबसाईट आहे, त्याचा ऍड्रेस डब्ल्यू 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 म्हणजे world wide web dot Google dot com. आता ही गुगल ही वेबसाईटचं नाव आहे. असाही प्रश्न विचारतील की खाल वरील दिलेल्या वेबसाईटचं नाव काय किंवा त्याचा उपयोग काय, कुठली वेबसाईट आहे. मग ही डॉट कॉम म्हटलंय गुगल डॉट कॉम, मग ही कुठली वेबसाईट आहे रे? कमर्शियल वेबसाईट आहे. ठीक आहे. आता ही झाली जनरल इन्फॉर्मेशन वेबसाईटची. आता त्याच्यावर प्रश्न कसे विचारले जातात ते आपण वेबसाईट ओपन करून बघूयात. ठीक आहे. आता आपण जाऊ वेबसाईटवर. आता मी एक ही I I T ची वेबसाईट ओपन केली आहे. आता इथे बघा दिसते I I T K dot A C dot in, पुढे लिहिले बघा education at I I T K. आता हे त्या कॉलेज एक I I T Kanpur, त्यांचं शॉर्ट फॉर्म आहे I I T K dot A C dot in. In म्हणजे इंडिया, ईडीयू एज्युकेशनल साईट आहे ही. ठीक आहे. आता याच्यावर काय दिसते बघा तुम्हाला, इथं पहिलं दिसते होम, हम्म पहिलं पेज आहे. इथे एज्युकेशन ऍट I I T K मध्ये इथे जर मी क्लिक केलं तर याच्यामध्ये परत टॅब्स आहेत. हे जे दिसत आहेत ना, home, academics, research, incubation, people, administration, services, connect, हे सगळं काय, हे सगळे मेन्यूज आहेत, बरोबर. इथे तुम्ही इंग्लिश लँग्वेज, इथे तुम्ही हिंदी पण करू शकताय. ठीक आहे. इथे तुम्हाला काय सर्च करायचे त्या I I T K बद्दल इथे तुम्ही सर्चला टाकू शकता, म्हणजे फॅकल्टी पाहिजे तुम्हाला, कुठली इन्फॉर्मेशन पाहिजे तर इथे सर्च मध्ये टाईप करून तुम्ही सर्च करू शकताय. ठीक आहे. आता ही वेबसाईट दिलेलं असेल असं सपोज एक एक्झाम मध्ये परीक्षेत, तर याच्यामध्ये पहिलं विचारतील की वरील दिलेल्या वेबसाईटचा ऍड्रेस कोणता.
तो कोणता ऍड्रेस रे? डब्ल्यू डब्ल्यू डॉट ते असायलाच पाहिजे, W W dot I I T K dot A C dot in हा झाला वेबसाईटचा ऍड्रेस. आता याच्यावर मेनूज किती दिसत आहेत बघा. होम, अकॅडमिक्स, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ मेनूज दिसत आहेत, बरोबर. आता आम्ही सपोज हे अकॅडमिक्स वर याला जिथं ॲरो दिला की नाही, असा ट्रायंगल असतो, ट्रायंगल म्हणजेच काय, त्याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला काय दिसते बघा. हा, इथे जर तुम्ही क्लिक केलं तर होम मध्ये बघा, सपोज मी इथे होम केलं, इथे दिले बघा institute overview, education at I I T K, म्हणजे या होम मध्ये पण परत टॅब आहे. तुम्ही मगाशी म्हणलं की मेनू आहे, आता इथे लिंक दिसते बघा, इन्स्टिट्यूट ओव्हरव्ह्यू वर क्लिक केलं की तुम्हाला इन्स्टिट्यूट बद्दल जनरल इन्फॉर्मेशन मिळेल. जर education at I I T K केलं तर याच्यावर education at I I T K. आता आपण वेबसाईटवर प्रश्न कसे विचारले जातील हे बघणार आहोत. तर परीक्षेत काय केलेलं असतं, एक वेबसाईटचं हे दिलेलं असतं, वेबसाईट दिलेली असते आणि त्याच्यावर विचारलेले प्रश्न आपल्याला सोडवायचे. आता ही जी वेबसाईट आहे, तुम्हाला काय दिसते रे इथे? वेबसाईटचा ऍड्रेस कुठे शोधणार? ऍड्रेस काय खाली असतो का? नाही, ऍड्रेस कुठे असतो? हे वरती बघा इथे अमेझॉन डॉट इन हा काय झाला वेबसाईटचा ऍड्रेस. मी तुम्हाला मगाशी सांगितलं dot com, dot net, dot O R G, dot E D U, dot in. तर इथे याचा ऍड्रेस काय, अमेझॉन ही कंपनी आहे, त्याचा ऍड्रेस डॉट इन आहे, याच्या आधी डब्ल्यू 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 असतच आहे. मग या वेबसाईटचा ऍड्रेस काय, तर पहिला प्रश्न विचारला जातील जाईल, what is the address of the given website. मग ऍड्रेस काय, W W W dot Amazon dot in हा काय झाला त्याचा ऍड्रेस झाला. दिसतंय इथे अमेझॉन डॉट इन दिसलं, H T T P S colon W W dot Amazon हे पूर्ण ऍड्रेस आहे त्याचा. इथे ते तुम्हाला शॉर्ट मध्ये दिसत होतं अमेझॉन डॉट इन हे वेबसाईटचं नाव आहे अमेझॉन डॉट इन, पण त्याचा ऍड्रेस, पूर्ण ऍड्रेस असा असतो H T T P S colon म्हणतात याला, double slash W W dot Amazon dot in. झालं, पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. आता आता ही वेबसाईट कोणत्या प्रकारची आहे रे? एज्युकेशनल आहे का नेटवर्किंगची आहे का कमर्शियल आहे? कुठली वेबसाईट आहे? का गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे? नाही. What is the type of this website? तर ही वेबसाईट काय कमर्शियल. अमेझॉन तुम्ही काय करता याच्यावर शॉपिंग करताना बघा इथे तुम्हाला सगळे शॉपिंग तुम्ही काय काय करू शकताय हे सगळे मेनू दिसतात बघा, all fresh, M X player sale, best sellers, today's deal, mobiles, हे सगळे मेनूज आहेत. आता इथं तुम्हाला हे पण दिसतंय बघा, रिटर्न्स अँड ऑर्डर्स, तुम्ही जी प्लेस केलेली रिटर्न्स काय केलंय, ऑर्डर काय दिले, आणि इथं कार्ट म्हणजे तुम्ही याच्यातलं आयटम सिलेक्ट केलं की ते कुठे जातं कार्टमध्ये, म्हणजे जेव्हा तुम्ही खरेदी करणार आहेत तेव्हा ते आयटम जर सिलेक्ट केलं तर याच्यामध्ये जाऊन पडते. मग आता पहिला प्रश्न होता what is the address of this site. दुसरा प्रश्न होता what is the type of this website. मग ही टाईप कुठली आहे? कमर्शियल वेबसाईट आहे. ठीक आहे. आता तिसरा प्रश्न, what is the delivering pin code.
in the given website? आता डिलिव्हरिंग टू पुणे, इथं पिनकोड दिसतोय बघा, पिनकोड म्हणजे आता तुम्हाला काय करायला लागेल, या प्रश्नांची उत्तरं देताना वेबसाईट पूर्ण डोळ्यात तेल घालून बघायची असते. आता इथे वे- जर तुम्हाला पिनकोड बघायचं तर ब- वरतून खाली सुरुवात करायची बघायला. डिलिव्हरिंग टू पुणे, इथं काय बघा, चारशे अकरा झिरो एकोणीस, हा काय झाला पिनकोड. आता तिसरा प्रश्न, What is the cashback given in the website? आता कॅशबॅक शोधायचं तुम्हाला दिसते कुठे? Unlimited five percent cashback. किती आहे? फाईव्ह पर्सेंट कॅशबॅक. आणि खाली बघा इथे बँकेचं नाव पण दिलं, with Amazon Pay I C I I C I C I Bank credit card. आता मी त्याच्यावर क्लिक केल्यामुळे ते गेलं. आता मी परत होमवर जाते, बॅक रिफ्रेश केलं मी त्याला. हा, आता मी ते रिफ्रेश केलं की ते परत गेली वेबसाईट ते. आता याच्यावरच बघू. आता वेबसाईटचं पेज चेंज झालं बघा हे. हम्म आता याच्यावर काय दिसते तुम्हाला? हा, What is the price limit of the given product in the website? काय विचारला मी प्रश्न? What is the price limit of the product given in the website? आता इथे बघा, ही वेबसाईट अमेझॉनचीच आहे, पण आता इथे सगळे साडीचे चित्र दिसतात तुम्हाला. हे साडीचे प्रकार आहे, एथनिक जंक्शन, यशिका, यशिका, यशिका. आता इथे बघा, दिसतंय का कुठे बघा प्राइस. आता हे जे आयटम सिलेक्ट केलंय ना मी, हे जे दाखवतात ना मला, त्याची रेंज आहे एकशे पस्तीस ते चारशे दहा रुपयापर्यंत. काय मग याची range? One thirty five to four hundred and ten. तर आता मेन वेबसाईटच्या प्रश्नांमध्ये असतं वेबसाईटचा ऍड्रेस, वेबसाईट कुठल्या प्रकारची आहे आणि त्याच्यावर दिलेले जे काही डिस्काउंट असेल किंवा ऍड्रेस असेल किंवा कुठल्या प्रॉडक्ट येते त्याच्यावर प्रश्न विचारले जातील. तर तुम्ही प्रश्न यशोदीपच्या पुस्तकात वेगवेगळ्या प्रकारचे दिलेले आहेत प्रश्न, त्याचा अभ्यास करा आणि वेगवेगळ्या प्रकारची वेबसाईट पण तुमच्याकडे इंटरनेट असेल तर ओपन करून बघा आणि प्रश्न सोडवा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खूप अभ्यास करा. धन्यवाद.